तर मैत्रिणींनो, आता सणासुदीचे दिवस चालू आहेत, तर आपल्याला सुद्धा असं केळीचं पान आणि आहे विड्याचं पान तयार करायचं आहे. तर आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. मी पूर्ण व्हिडिओ हा तुमच्यासाठी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती. कटिंग सहित आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. तर याच व्हिडिओला तुम्हाला जर पाहायचा असेल तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की आपला व्हिडिओ हा आपण हा बघितला तर दुसरा व्हिडिओ बघायची गरजच नाही. अशा प्रकारे हे आपलं केळीचं पान तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदररित्या आपलं केळीचं पान तयार झालेलं आहे. आणि दोन्ही व्हिडिओ आपल्या या एकाच व्हिडिओमध्ये मी अपलोड केलेला आहे. सुंदररित्या आपलं हे केळीचं पान तयार झालेलं आहे. तुम्ही पहा किती सुंदर आणि सुबक दिसते. तर या जर तुम्हाला हे केळीचं पानाचा व्हिडिओ आणि आपलं हे विड्याच्या पानाचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आपल्या मैत्रिणींना, जे की सगळ्यांनाच हौस असते की आपलं गणपती डेकोरेशन किंवा आपली लक्ष्मी गौराई गणपती खूप छान आणि सुंदर दिसावं. त्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. हे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास अपलोड केलेला आहे. हे आहे आपलं विड्याचं पान, पाहू शकता तुम्ही किती छान आपलं हे पान आहे. तर हा व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज तुम्ही स्किप न करता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर आवडला असेल तर एक सुंदर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून आपले व्हिडिओ आपल्या आपल्या भेटीला येतील आणि जो मी व्हिडिओ नवीन अपलोड करीन तो तुमच्यासाठी दिसून जाणार आहे तो. तर अशा पद्धतीने हे आपली पान सुपारीचा व्हिडिओ आहे, तो आपल्याला कशा पद्धतीने दिसतो तुम्ही बघा. तर हा व्हिडिओ बघूनच तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच छान सुंदररित्या दिसत आहे बघा तुम्ही, विड्याचं पान आहे आणि केळीचं पान आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि एक सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला खूप छान सुंदर व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये बघायला मिळणार आहे. धन्यवाद. किती सुंदर वाटते बघा ही डिझाईन. मग शिवायचं ना तुम्हाला पण. हे बघा विड्याचं पान आहे आणि हे आहे केळीचं पान. तर अशी सुंदररित्या डिझाईन आणि सुंदररित्या आहे आपली कटिंग आणि स्टिचिंग बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ तुम्ही वॉच करा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपण कशा रीतीने हे करणार आहोत आणि बघणार आहोत. जेणेकरून जे कोणी गृहिणी असेल घर बसलेली त्यांना सुद्धा हा व्हिडिओ अगदी सोपा करून मी सांगितलेला आहे, कशा प्रकारे माप घ्यायचं आहे कशा प्रकारे नाही, हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे डिटेल माहिती मी दिलेली आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आता व्हिडिओमध्ये आपण बघतच आहात, मी हे घेतलेलं आहे पातळ आपलं पेपर कॅनव्हास घेतलेलं आहे, जे की आपण ड्रेससाठी वापरतो ते ते कॅनव्हास आहे हे. आता याच्यावरती तुम्हाला मी केळीच्या पानाचं माप कसं घ्यायचं आणि कशा पद्धतीने आकार द्यायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा प्लीज, स्किप करू नका. आता ट्रेंड चालू आहे केळीच्या पानाचा आणि त्यासाठी मी तुम्हाला इथे माप टाकून दाखवणार आहे की कशा पद्धतीने त्याचं केळीच्या मापाचं पानाचं माप घ्यायचं आहे ते. तर आता इथे मी घेणार आहे बारा इंच उंची घेणार आहे केळीच्या पानाची. तुम्ही कितीही घेऊ शकता तुमच्या मापाने. तर इथे मी बारा इंच उंची घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने इथे बारा इंच उंचीवर मी टिक केलेली आहे. तर आता इथे काय करायचं आहे आपल्याला, इथून आपल्याला फक्त चार इंच घ्यायचं आहे. हे तुम्ही लक्ष्मीच्या नैवेद्यासाठी किंवा गणपतीच्या नैवेद्यासाठी हे असं केळीचं पान एवढ्या आकाराचं तुम्ही बनवू शकता, जेणे की आपलं ताट ह्याच्यामध्ये पूर्ण बसून जातं. तर आता इथे आपल्याला बाराच्या निम्मा भाग घ्यायचा आहे सहा इंच. आता इथून आपल्याला घ्यायचं आहे पाच इंच. हे बघा अशा पद्धतीने मी इथे माप टाकलेलं आहे की ही उंची घेतलेली आहे मी बारा इंच आणि बारा इंच इथे खाली आपल्याला आकार किती घ्यायचा आहे एवढा चार इंच घ्यायचा आहे आणि या दोन्हीचा मध्य काढून मी इथे पाच इंच घेतलेला आहे. आता इथेपर्यंत आपल्याला इथे छान असा केळीच्या पानाचा शेप द्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी इथे शेप देत आहे बघा. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे केळीच्या पानाचा शेप देऊन झालेला आहे. तुम्हाला समजला नसेल व्हिडिओ तर तुम्ही पुन्हा पुन्हा एक दोन वेळा तुम्ही व्हिडिओ बघा की कशा पद्धतीने माप घेतलेला आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला प्रॉपर केळीचं प्रॉपर केळीच्या पानाचं माप हे मी तुम्हाला समजावून सांगण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे की काही करून आपलं कुठूनही आकार देऊन केळीचं पान होत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला केळीच्या पानाचा आकार द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथूनच आपल्याला थोडासा आकार इथून द्यायचा आहे. छान छान पद्धतीने आपलं हे केळीच्या पानाचा आकार इथे आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आता हे कट करून झाल्यानंतर मी तुम्हाला कापडावरती कट करून आपल्याला हे कसं शिवायचे ते सुद्धा मी पूर्ण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अशा पद्धतीने हे मी याच्यावरती कटिंग करून घेणार आहे. हे बघा आता हे आपलं केळीच्या पानाचं माप तयार झालेलं आहे प्रॉपर. तुम्ही बघा उंची मी बारा इंच घेतलेली आहे, इथे घेतलेले आहे फक्त चार इंच आणि इथे याचा मध्य काढून इथे घेतलेला आहे सहा इंच. तुम्ही पाहू शकता आता इथे मी तरी पण तुम्हाला माप देते. हे चार इंच आहे, हे पाच इंच आहे आणि हे जे आहे ते बारा इंच आहे आणि हा मध्य आहे ह्याचा सहा इंच.
तर अशा प्रकारे हे केळीच्या पानाचं माप आहे. आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने आपलं केळीचं पान हे आकार दिसणार आहे असा. आता आपण याला कापडावरती स्केच करून घेऊया, पूर्ण आकृती काढून आपण ते कट करून घेऊया. तर आता इथे आपल्याला अस्तरवरती हे पान ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. तर मी याला डबल अस्तर घेणार आहे. तर डबल अस्तर यासाठी घेणार आहे की आपलं केळीचं पान हे असं छान असं स्टीप राहील, त्या पद्धतीने मी इथे डबल अस्तर घेऊन कटिंग करणार आहे त्याची. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी इथे आकार काढून घेत आहे त्याचा. छान आपलं केळीचं पान हे हललं नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला डबल अस्तर घेऊन शिवायचं आहे आणि मध्ये थोडं कॅनव्हास घालायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला छान केळीच्या पानाचा आकार पण येईल आणि ते हलणार पण नाही आणि म्हणजे गोळा होणार नाही, याची काळजी आपण घेतलेली आहे याच्यामध्ये. त्यासाठी आपल्याला डबल अस्तर घ्यायचं आहे. अस्तर हे आपण चांगल्या क्वालिटीचंच वापरायचं आहे, त्याच्यामुळे केळीच्या पानाला व्यवस्थित फिनिशिंगसुद्धा येते, त्याच्यामुळे मी चांगलंच अस्तर घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मी हे कट करून घेतलेलं आहे. जरी तुम्ही कॅनव्हास नाही वापरलं तरी चालते, पण फक्त थोडंसं पान इकडे तिकडे हलण्याची शक्यता असते आणि त्या स्टीप पण राहणार नाही एवढं छान पण, त्यासाठी मी कॅनव्हासचा वापर इथे केलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे कट झालेलं आहे. आता आपण याच्यावरती ते पान कटिंग करून घेणार आहे. हे सिंगलच काढायचं आहे आपल्याला. आता मी इथे सिंगल काढून घेते हे अशा पद्धतीने इथे ठेवून मी हे पहा, मी इथे ठेवते असं. इथे थोडंसं ठेवते कारण ही पट्टी आपल्याला थोडीशी लागायची आहे, त्याच्यामुळे ही पट्टी मी इथे ठेवते. तुम्ही बरोबर मापात सुद्धा काढून घेऊ शकता. हे बघा, इथे व्यवस्थित मी जे आपलं खणाचं कापड आहे ते सिंगलच घ्यायला लागले. आपल्याला कापडाची थोडी थोडी बचत करायची आहे की जेणेकरून त्याच्यामध्ये आपले अनेक वस्तू तयार झाल्या पाहिजेत. आता हे झालं आपल्या केळीच्या पानाचा व्हिडिओ. तर पुढचा व्हिडिओ येणार आहे आपला पान सुपारी. पान सुपारीचा पान कसं तयार प्रकारे तयार करायचं त्याचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तुम्ही पाहू शकता.
हे बघा, अशा प्रकारे आपलं हे तयार झालेलं आहे. आणि याच्याच बरोबर हे इथं जी बेल्ट निघतो आपला हा, ते आपल्याला काठ इथे वापरायचे आहे. तर त्यासाठी मी इथे काठसुद्धा कट करून घेणार आहे. हे बघा, ही काठसुद्धा आपली इथे बरोबर इथे तयार आहे. आणि हे याच्यावरचं पानाचं कॅनव्हास, हे झालं आपलं पानाचं कॅनव्हास. तर आता आता आपल्याला पान सुपारीचं कटिंग करून घ्यायचं आहे. पान सुपारी कशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आता इथे सुद्धा मी हेच पेपर कॅनव्हास घेणार आहे की जेणेकरून आपलं पानसुद्धा खूप छान स्टिफली राहिलं पाहिजे त्यासाठी. आता इथे आपल्याला तर आता इथे मी पानाची उंची ही पाच इंच ठेवणार आहे. तुम्ही साडेपाच सुद्धा ठेवू शकता, तुम्हाला जेवढं मोठं आकाराचं पान हवं आहे तेवढ्या आकाराचं ठेवू शकता. मी इथे पाच इंच ठेवणार आहे आणि इथून घेणार आहे मी एक इंच. जसं मी त्या जसं मी त्या केळीच्या पानाच्या मापाचं मध्य काढला होता त्याच प्रकारे आपल्याला याचा सुद्धा मध्य काढून घ्यायचा आहे अडीच इंच, तुम्ही पाहू शकता. आणि इथे मी पावणे दोन इंचावरती टिक करून घेणार आहे की जेणेकरून आपलं पान ही नुसतं पसरट नाही दिसलं पाहिजे त्या प्रकारे. आता इथून आपल्याला छोटासा थोडासा गोल आकार घेऊन हे मी मोठं इथे पान घेणार आहे असं. हे बघा, आपलं हे पान तयार झालेलं आहे. इथे इथे थोडासा गोल आकार घ्यायचा आहे आपल्याला छोटासा. तर अशा प्रकारे आपलं हे पान सुपारीचं पानाचं सुद्धा मी इथे कटिंग करून घेते. आता हे आहे आपलं पान सुपारीच्या पानाचा आकार. तर आता या कापडावर सुद्धा मी डबलच अस्तर घेणार आहे की जेणेकरून आपलं पान सुद्धा छान स्टिफ राहिलं पाहिजे. आता याच्यावरती सुद्धा मी स्केच करून कटिंग करून घेणार आहे अशा पद्धतीने. जेवढा आपण छान शिवण किंवा मटेरियल छान वापरल तेवढा आपण जे बनवतो वस्तू ते सुद्धा छान होणार आहे. त्यासाठी आपल्याला छान असा आकार देऊन झालेला आहे आपल्या पानाचा. तर आता मी इथे कटिंग करून घेते पहा.
हे मी या व्हिडिओमध्ये पूर्ण माप सांगितलेले आहे, त्याप्रमाणेच तुम्ही सुद्धा असेच अशा प्रकारेच तुम्ही शिवू शकता. नवीन शिकणाऱ्यांना तर खूपच सोपं आहे हे, की जेणेकरून आता गौरी गणपती डेकोरेशन आणि आपल्याला आता दिवाळीसाठी सुद्धा लागणार आहे. अशा पद्धतीने मी इथे छानसं पान, केळीचं पान आणि पान सुपारीच्या पानाचा हा व्हिडिओ बनवत आहे. आणि इथे सुद्धा मी एक छोटंसं इथे सिंगलच आकारामध्ये इथे काढून कट करून घेणार आहे. याला कापड खूप छोटं लागतं, पण ही इतकी छान पानाची आकृती बनवून इथे झालेली आहे ना, तर त्याप्रमाणे आपण इथं करून घ्यायचं आहे इथं व्यवस्थित. हे पहा आपलं हे केळीचं पान आणि हे आपलं विड्याचं पानाचं तयार झालेलं आहे पहा. आणि इथे आता मी एक छोटंसं केळीच्या पानाला देठ यावा यासाठी कापड काढून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला याला देठ करायचा आहे याचा. हे बघा आपल्या ह्या केळीच्या पानाचा देठ एवढा ह्याच्यामध्ये करून घ्यायचा आहे. पद्धतीने आपले हे केळीच्या पानाची कटिंग आणि आपली ही विड्याची पानाची कटिंग झालेली आहे. आता मी हे सगळं शिवायला घेणार आहे, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, म्हणजे तुम्हाला आता इथे कटिंग करण्याची तर आयडिया कळाली आहे, आता शिवण्याची पण आयडिया तुम्हाला सम जमून जाईल. म्हणजे तुमची परफेक्ट विड्याचं पान आणि केळीचं पान हे तुम्हाला शिवता येईल. अशा पद्धतीनेच मी हा व्हिडिओ एक साध्या सोप्या भाषेमध्ये मी बनव बनवला आहे, तर प्लीज तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आता इथे आपल्याला खाली आपल्याला हे खणाची बाजू ठेवायची आहे, वरती दोन अस्तर आणि इथे मी कॅनव्हास घेणार आहे. आता याच्यावरती आपल्याला बारीक अशी टीप मारून घ्यायची आहे, कच्ची टीप मारायची नाही, का तर आपल्याला पूर्ण प्रॉपर छान फिनिशिंगमध्ये हे शिवायचं आहे. तर दोन इंचाच्या रेषावरती आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे छान व्यवस्थित अशी टीप मारून घेते मी इथे बघा, की जेणेकरून आपलं अस्तर हे फसकणार नाही त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने मी इथे टीप मारून घेते. आणि इथे सुद्धा थोडंसं इथे मारून घेते मी इथे टीप. इथे मी थोडी जागा शिल्लक ठेवली, इथून आपल्याला पान हे पलटी करायचं आहे. आता याला मी थोडंसं कट कट थोडं मारून घेणार आहे की जेणेकरून आपलं पान हे व्यवस्थितरित्या उलगडलं गेलं पाहिजे. तर आता इथे मी इथे पान ओपन करून घेणार आहे अशा पद्धतीने.
आता आपलं इथे हे पान पलटी मारून झालेलं आहे. आता इथे थोडासा आपल्याला इथे जागा मी ठेवली होती याला. आता इथे आपल्याला देठ टाकायचं आहे पानाचं, की जेणेकरून विड्याच्या पानाचा ते आकार आपल्याला व्यवस्थित येईल. आणि आता इथे मी टीप मारून घेणार आहे याच्यावरती, की जेणेकरून याला आकारसुद्धा आपला मस्त येईल आणि हे पानसुद्धा व्यवस्थित राहील यासाठी. तर अशा पद्धतीने आपले हे विड्याचं पान तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे आपलं विड्याचं पान आहे, हे तुम्ही बघा. तर अशा प्रकारे सुद्धा विड्याचं पान तुम्ही बनवू शकता किंवा ऑर्डरसुद्धा करू शकता. आता आपण घेणार आहोत केळीच्या पानाचा व्हिडिओ. तर केळीच्या पानाच्या व्हिडिओसाठी सुद्धा आपल्याला त्याच प्रकारे इथे ठेवायचं आहे अस्तर आणि हे कॅनव्हास. तर अशा पद्धतीने इथे मी हे सर्व जोडून घेतलेलं आहे. आता याला मी टीप मारून घेणार आहे इथे या बाजूने. बारीक टीप घ्यायची आपल्याला व्यवस्थित, आणि आपल्याला केळीच्या पानाच्या आकारावर टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे टीप मारून झालेली आहे. आता याला सुद्धा मी इथे सरळ करून घेणार आहे. हे बघा, हे लगेचच गेलं सरळ झाल्या. हे बघा, आपल्या केळीच्या पानाचा आकार किती छान आलेला आहे इथे. अशा पद्धतीने छान असं इथे मी बोटसुद्धा असं फिरवून घेणार आहे. हे पहा, आपलं हे केळीचं पान किती छान सुंदर तयार झालेलं आहे. आता याला आपण इथून असं पॅक करून दुमडून घेऊया आणि इथे मी टीप मारून घेणार आहे पूर्ण. तर अशा पद्धतीने दुमडून मी इथे टीप मारून घेत आहे. आता आपल्याला याच्यावरती काठ लावून घ्यायचं आहे. मी इथे काठ लावते बघा. अशा प्रकारे मी इथे दुमडत आहे.
आता इथे मी याला टीप मारून घेणार आहे. हे झालेलं आहे आपलं केळीचं पान तयार. आता याला आपण लेस लावून घेणार आहे आपल्या आवडीनुसार. तर आता इथे मी लेस लावून घेते. आपल्या आवडीनुसार आपण लेस इथे टाकून घ्यायची. अशा प्रकारे मी सर्व बाजूने लेस लावून घेते. आता बघा, की जेणेकरून आपलं पान हे अजूनच सुंदर दिसेल आणि गणपती बाप्पाच्या पुढे अशा प्रकारे आपल्याला हे पान सुपारीचा जे आहे ते आपल्याला व्यवस्थित छान मांडता येईल. अशा प्रकारे आपलं हे पान छान झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आकार आणि सुरेख दिसतंय. तुम्ही कोणतीही लेस यात यात वापरू शकता. जेवढा आकर्षक वाटेल तेवढा आकर्षक तुम्ही करा. खूप छान दिसते हे दिसायला. जर तुम्हाला अशा पानाची ऑर्डर करायची असेल तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला असे पान किंवा तोरण पाहिजे आहे. तोरणचा पण आपला व्हिडिओ येणारच आहे लवकरच, तो पण आपल्या चॅनलवर लवकरच अपलोड होणार आहे. तर पाहू शकता किती छान आपलं पान इथे तयार झालेलं आहे.